आज आपण झटपट होणारा आंब्याचा शिरा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो चवीला. तर हा आंब्याचा शिरा कसा करायचा पटकन सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण तयार करणार आहोत आंब्याचा शिरा. सध्या आंब्याचा सीझन आहे, सध्या उन्हाळा चालू आहे, भरपूर सारे आंबे मार्केटमध्ये आलेले आहेत. तर आज त्याचा त्याचाच वापर करून, आंब्याचा वापर करून आज आपण करतोय मस्त असा मऊसूत आंब्याचा शिरा. अतिशय रुचकर होतो चवीला, झटपट बनवून तयार होतो. तुम्ही खाऊ शकता, घरातल्यांना देऊ शकता, लहान मुलांना देखील हा शिरा अगदीच तुम्ही देऊ शकता, अतिशय सुंदर होतो. तर हा शिरा कसा करायचा पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
आंब्याचा शिरा तयार करण्यासाठी इथे मी एक हापूस आंबा घेतलेला आहे. तर आंबा आपल्याला व्यवस्थित पिकलेलाच घ्यायचा आहे. व्यवस्थित पिकलेला आहे हा आंबा. आता हा आंबा व्यवस्थित आपण चिरून घेऊयात. सुरुवातीला समोरचं टोक काढायचं. हे बघा, अशा पद्धतीने सुरुवातीला चिरून घ्यायचं. काय सुंदर आहे आंबा, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यामधला जो गर आहे तो असा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आता एका बोलमध्ये हा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व गर काढून घ्यायचा आहे. तर इथे सर्व गर मी एका बोलमध्ये काढून घेतलेला आहे. आता इथे मी एक रवी घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी मिक्सरला जरी हा गर फिरवून घेतला तरीसुद्धा चालू शकतं, पण इथे मी आता रवीनेच हा गर व्यवस्थित करून घेतेय, घुसळवून घेतेय. सुरुवातीला गाठी मोडून घ्यायच्या थोड्याशा आणि नंतर रवीच्या साहाय्याने व्यवस्थित ह्याचा गर तयार करून घ्यायचा. असं केल्याने थोडेसे कण दाताखाली आले तर त्याचे त्याची चव जास्ती छान लागते, म्हणून मी रवीने करून घेतेय. तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. तर अशा पद्धतीने इथे हा आपला आंब्याचा गर बनवून तयार आहे. साधारण हा एक वाटी तरी गर आहे. आता इथे काही काजू काजू घेतलेले आहेत मी आणि काही मनुका घेतलेले आहेत, बेदाणे घेतलेले आहेत. तर आता काजू सुरुवातीला आपण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेऊयात. तर काजू व्यवस्थित छोट्या तुकड्यांमध्ये मी कट करून घेतलेले आहेत. आता शिरा तयार करण्यासाठी एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये साधारण एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जो झिरो नंबरचा रवा येतो तो घ्यायचा. कढईमध्ये घालून घेऊयात आणि मीडियम आचेवरती सतत ढवळत हा रवा सुरुवातीला कोरडाच असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजून झाला की यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला साजूक तूप घालायचं आहे.
साजूक तूप घालून झालं की थोडासा मिक्स करून घ्यायचं आणि हा रवा आपल्याला स्लो टू मीडियम आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर सा आता यामध्ये रवा भाजतानाच काजूचे तुकडे घालायचे, जेणेकरून त्याच्यासोबतच तुकडे व्यवस्थित भाजले जातात. तर इथे साधारण मी पाव वाटी तूप घेतलेलं होतं, तर संपूर्ण तूप ह्याच्यामध्ये लागलेलं आहे. आता भा रवा भाजून झाला की यामध्ये एक वाटी आंब्याचा गर घालायचा आहे, जो आपण घुसळवून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तुम्हाला कितपत मऊ हवा आहे किंवा थोडासा कोरडा हवा आहे शिरा, त्या हिशोबाने दूध घालून घ्यायचं. तर साधारण इथे मी एक ते दीड वाटी दूध घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्या हिशोबाने साखर घालून घ्यायची. मिक्स करून घेऊयात संपूर्ण सगळं. मस्त काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यावरती आपल्याला जे आपण बेदाणे घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. बेदाणे सुरुवातीला नाही घालायचे, कारण नाहीतर त्याचा कडवटपणा उतरतो. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. किती मऊसूत झालेला आहे बघू शकाल इथे तुम्ही शिरा. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला एक दणकून वाफ काढायची. आता व्यवस्थित ह्याला साधारण पाच मिनटं तरी मी झाकून ठेवलेलं होतं, व्यवस्थित वाफ आलेली आहे. तर आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. मस्त दिसतोय आपला शिरा. आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये आता मी घालतीये साधारण वरतून दोन चमचे साजूक तूप. असं केल्याने शिऱ्याची चव द्विगुणित होण्यास मदत होते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि वरतून तूप घातल्यामुळे शिरा अगदी मऊसूद होतो. आता यामध्ये घालायचा आहे पाव चमचा वेलची पूड. मस्त वेलची पूड घातल्याने त्याचा स्वाद खूप सुंदर उतरतो. आता हे व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊयात. हा शिरा व्यवस्थित आता मी सर्व करून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता वरतून छान दिसावं म्हणून मी थोडेसे काजूचे तुकडे लावून घेतेय. ते दिसताना खूप छान दिसतं म्हणून लावतीये. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावले तरीसुद्धा चालू शकतं. थोडेसे का-, दोन काजूचे तुकडे लावलेले आहेत आणि वरतून आंब्याच्या फोडी घालतीये. ते दिसताना छान दिसतं म्हणून लावतीये. तुम्ही नाही आंब्याच्या फोडी लावल्या तरीसुद्धा चालू शकतं. तर हे बघा काय सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. आणि अगदीच हा झटपट बनवून तयार होतो शिरा. वा, जबरदस्त दिसतोय शिरा आपला, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. तर इथे असा झटपट बनवून आपला आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आज आपण मस्त असा आंब्याचा गर घालून हा शिरा तयार करून घेतलेला आहे. अतिशय सुंदर झालेला आहे, चवीला झटपट बनवून तयार होतो. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.